नमस्कार मित्रांनो, भारतरत्न मालिकेतील विसाव्या पुष्पात आज आपण समाजसेवा व स्वातंत्र्य लढ्यातील योगदान या क्षेत्रातील भारतरत्न खान अब्दुल गफार खान यांच्या जीवनकार्याचा थोडक्यात परिचय करून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग, खान अब्दुल गफार खान ज्यांना श्रीमंत किंवा सरहद्द गांधी किंवा बाचा खान म्हणूनही ओळखतात, हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील आणि समाज सुधारणेतील एक महत्त्वाचे नाव होते. त्यांनी आपल्या आयुष्यभर अहिंसेचा पुरस्कार केला आणि ब्रिटिश राज राजवटीविरुद्ध निशस्त्र संघर्ष केला. त्यांचे कार्य गांधीजींशी समांतर होते आणि त्यांच्या विचारसरणीला पूरक होते. त्यांचा जन्म सहा फेब्रुवारी अठराशे नव्वद रोजी उत्तरेश्वर पेशावर, आताचे पाकिस्तान येथे झाला होता. प्राथमिक शिक्षण मिशनरी शाळेत घेतले. पुढील शिक्षण घेण्यासाठी ब्रिटनला जाण्याचे स्वप्न होते, पण त्यांनी समाजसेवेच्या दिशेने पाऊल ठेवले. गफार खान यांनी आपल्या समाजातील अशिक्ष अशिक्षता, जातीयता आणि जुनाट परंपरा दूर करण्यासाठी प्रयत्न केले. त्यांनी अंजुमन ए इस्लाह उल अफगाना आणि पख्तून या नावाचे नियतकालिक सुरू केले, ज्यामार्फत शिक्षण आणि सुधारणेचा प्रसार केला. एकोणावीसशे एकोणतीसमध्ये त्यांनी खुदाई खिदमतगार अहिंसक सेवादल नावाची संघटना स्थापन केली, ज्यांनी ब्रिटिशांविरुद्ध सत्याग्रही लढा दिला. गांधीजींच्या विचारांशी प्रभावित होऊन त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध शांततामय प्रतिकार केला. एकोणीसशे तीसमध्ये पेशावरचा किस्सा खानी बाजारातील आंदोलन हे एक ऐतिहासिक सत्याग्रह होते, जिथे शेकडो कार्यकर्त्यांनी अहिंसक मार्गाने विरोध केला. त्यांना केवळ एका वेळा अटक झाली आणि त्यांनी आपल्या जीवनातील तीसपेक्षा जास्त वर्ष तुरुंगात घालवली. भारताच्या स्वातंत्र्यानंतरही त्यांनी पाकिस्तानी सत्ताधाऱ्यांविरुद्ध लढा दिला, कारण त्यांना पश्तून लोकांसाठी स्वतंत्र अस्तित्व हवे होते. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये भारताने त्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित केले. हा सन्मान मिळवणारे ते पहिले विदेशी नागरिक होते. त्यांना अहिंसेचा महान योद्धा मानले गेले आणि ते गांधीवादी तत्त्वज्ञानाचे जगातील श्रेष्ठ प्रचारक होते. वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी त्यांचे निधन झाले. ते अखेरच्या क्षणापर्यंत शांतता, मानवता आणि समता यांचे प्रचारक राहिले. त्यांचे कार्य आणि विचार आजही सर्वांना प्रेरणा देणारे आहेत. अशा थोर भारतरत्नास कोटी कोटी अभिवादन. जय हिंद.